अहो, तुम्ही पण धनगर आहात, मीही धनगर आहे. मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं वाक्य, माझ्या राज्यामध्ये मुंगी सुद्धा उपाशी मेली नाही पाहिजे. अहो, इथं माणसं मारली हो. अहिल्यादेवींनी सांगितलं ना, मुंगी नाही मेली पाहिजे. माणसं मेली, आमचा संतोष अण्णा गेला, सोमनाथ सूर्यवंशी गेला, आमचा ज्ञानेश्वर महानोर गेला. अरे किती माणसं जाऊ द्यायची हाके साहेब, आणि तुम्ही आज बाजू मारेकऱ्यांची घेता. म्हणून माझं कर्तव्य आहे की या महाराष्ट्रातल्या धनगरांची बाजू तुम्हाला सांगितली पाहिजे आणि या राज्यातल्या 1.5 कोटी धनगरांचा तुम्हाला 4.5 कोटी मराठ्यांना जाहीर पाठिंबा आज इथून मी जाहीर करतो. मी मागच्या 10 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजामध्ये बंधुत्वाचं नातं कायम राहावं. मराठा आणि धनगर हे भाऊ भाऊ आहेत. मराठा आमचा मोठा भाऊ आहे, धनगर आम्ही लहान आहेत. या दोन भावामध्ये दरी पडू नये म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात काम करतो. माझी जबाबदारी होती म्हणून या ठिकाणी मी आलो. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही म्हणतो संतांचा महाराष्ट्र आहे. संत नामदेव महाराजांनी सांगितलं, अनाथाशी साह्य होसी नारायणा. जर तुम्ही अनाथांना सहकार्य केलं, त्यांची काळजी घेतली, त्यांना माया केली, त्यांना करुणा केली, तर तुम्हाला प्रभू देव नारायण सुद्धा पावन होतो. पण या महाराष्ट्रामध्ये इथं आमची बहीणच अनाथ केली आहे, याचं उत्तर महाराष्ट्रात कोण देणार? कोण देणार? नामदेवरायांनी सांगितलं ना, अनाथाशी सेवा केल्याने, अनाथांना पाठबळ दिल्याने, त्यांची काळजी घेतल्याने तुम्हाला देव सुद्धा प्रसन्न होतो, प्राप्त होतो. मग आमची बहीण इथं केली ना अनाथ. हा महाराष्ट्राची संस्कृती आहे का? हा महाराष्ट्राचा विचार आहे का? आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ओबीसीचं वारं सांगितलं जातं. अहो, मी ओबीसी आहे आणि माझ्या जातीतल्या किती धनगरांच्या सोयाबीनच्या गंजी एका महामंत्र्याच्या पीएनं जाळायला लावल्या, याचं उत्तर महाराष्ट्रात विचारा. हा, मग हा विचार या महाराष्ट्राचा नाही. या महाराष्ट्रामध्ये शिवराय, होळकर, फुले, शाहू, आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे. भगवान बाबांनी सांगितलं, हिंसा वाईट आहे, अहिंसेच्या मार्गाने चला. पण जी लोक ह्या गोष्टी पाळत नाहीत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. आणि माझी बहीण इथं बसली आहे. कुठे गेली माझी दीदी? ताई, काळजी करू नको. मी हे बघ, पेशानं वकील आहे आणि जातीनं धनगर आहे. भंडाऱ्याची शपथ घेऊन सांगतो, कुणाची काय हिंमत असेल त्यांना अडवून दाखवावं. हा धनगर भाऊ तुझ्या शेवटपर्यंत तुझ्या पाठीशी उभा आहे, शेवटपर्यंत उभा आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी एक शेवट फक्त तुम्हाला शेर सांगतो. मी का बोलतोय, का तळमळीनं सांगतोय? अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी. अगर मैं खामोश रहता हूं तो गैरत मुझे मार डालेगी. अगर मैं सच बोल दूं तो हुकूमत मुझे मार डालेगी. बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को. अन्ना, बहुत होशियार रहना है सभी मराठा ओबीसी भाइयों को, वरना डराकर आपस में ही हमें ये सियासत मार डालेगी. सगळ्यांनी हात वर करून शेवटला घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा. हात वर. लोक राजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्री संत भगवान बाबा की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय शिवराय, जय भीम.